महायुती म्हणून काम करताना समन्वय ठेवा, लोकांमध्ये मिसळून त्यांची कामं करा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आमदारांना कानमंत्र. धनंजय मुंडे यांच्या गुंडांची टोळी रस्त्यावर उतरवून जातीय दंगली घडवताय, बीडची शांतता भंग करायची आहे, मनोज जरांगेंचा हा गंभीर आरोप. तोंडात रुमाल कोंबून 18 वर्षांच्या विद्यार्थ्याला पोलिसांकडून जबर मारहाण. नांदेडच्या श्रीनगर भागातील हॉस्टेलमधील घटना. बातमी दाखवताच मारकुटा पोलीस निलंबित. टोरेस प्रकरणी सुरू असलेल्या तपासावरती मुंबई उच्च न्यायालयाकडून नाराजी. टोरेस कार्यालय आणि आरोपी थांबलेल्या हॉटेलमधील सीसीटीव्ही जप्त करण्याचे निर्देश. आत्महत्या करण्यासाठी इमारतीच्या 13व्या मजल्यावरून उडी मारणाऱ्या मजुराचा जीव वाचला. आधी झाडावर पडला, नंतर सुरक्षा जाळीत अडकला. विक्रोळीमधला कन्नमवार नगर या ठिकाणची घटना. मीरा रोड आणि भाईंदरला 2 लोकल एकाच ट्रॅकवर. पश्चिम रेल्वेवर मोठा अनर्थ टळला. मुंबईमध्ये पेट्रोल डिझेलच्या गाड्या बंद होणं शक्य आहे का? हायकोर्टाची राज्य सरकारला विचारणा. 15 दिवसांमध्ये समिती स्थापन करण्याचे आदेश. ठाणे शहर कळवा मुंब्रा भागात आज पाणी नाही. जलवाहिनीच्या दुरुस्तीसाठी पाणी पुरवठा 12 तास असणार बंद. महाकुंभात आतापर्यंत 3.5 कोटी भाविकांचं गंगा स्नान. प्रत्येक तासाला 10 लाख भाविकांची गंगेत डुबकी. IIT बाबा 7 लाखांची नोकरी सोडून कुंभमेळ्यात. कुंभमेळ्यात आता कबूतर बाबाची ही क्रेज. 9 वर्षांपासून डोक्यावर बनवलंय घरटं. धकधक गर्ल माधुरी दीक्षित 57व्या वर्षी पडली फेरारीच्या प्रेमात. 6 कोटींची सुपरकार केली खरेदी.